आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
मिरज येथे गांजा विक्री व वितरण करणारा ताब्यात, महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. आठवड्यात सलग दुसरी कारवाई. मिरज येथे नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत अंमली पदार्थाचे वितरण व विक्री तसेच नशाखोरीवर अंकुश ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज प्रणील गिल्डा यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे यांनी तात्काळ कारवाई करत दिनांक चौदा रोजी एका संशयितास अटक करून त्याच्याकडून दोन किलो तीनशे ग्रॅम तयार गांजा जप्त केला होता. त्याच कामात सातत्य ठेवून दिनांक अठरा रोजी गोपनीय माहितीकडून मिरज येथे खतीब हॉलजवळ नशेसाठी वापरण्यात येणाऱ्या गांजाची विक्री होत असल्याची माहिती मिळाली. गांधी चौक पोलिसांनी परिसरात सापळा रचून अरबाज शफीक पटेल वय वीस वर्ष हा गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सदर इसम हा पांढऱ्या ॲक्टिवा घेऊन सदर ठिकाणी गांजा विक्रीसाठी आला असता त्याची कसून चौकशी करून त्याच्याकडील बेचाळीस हजार पाचशे दहा रुपये किमतीचा एक किलो सातशे ग्रॅम गांजा सापडला. तो गुन्ह्यासाठी वापरत असलेले ॲक्टिवा ही पोलिसांनी जप्त केली. सदर इसम हा अल्ताफ उर्फ बाबा जमादार राहणार मिरज यांच्याकडून घेऊन किरकोळ स्वरूपात विक्री करत असल्याचे निष्पन्न झाले. अधिक तपास उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.